स्वागतम सुस्वागतम हा मानाचा, हा मानाचा.
मुंबईपासून तब्बल एकशे पंचवीस किलोमीटर अंतरावर असणारी ही दुर्गम भागातील शाळा डहाणू तालुका आहे. डहाणू तालुक्यामध्ये शाळेचं नाव आहे विद्यामंदिर दापचेरी. अत्यंत दुर्गम आणि डोंगराळ अशा प्रकारच्या भागामध्ये शंभर टक्के आदिवासी विद्यार्थ्यांना अध्यापन करणारी शाळा आहे.
मराठी विषयात सर्वात हुशार कोण आहे? हात वर करा. मी काय प्रश्न विचारणार नाही.
कुणाल दादा आणि पल्लवी ताई यांनी जे आम्हाला साहित्य दिलेले दिलेले आहे, हे आम्हाला खूप कामात येईल.
एवढ्या लांबून येऊन कुठल्याही प्रकारचा राजकीय हेतू न ठेवता त्या मुलांना जे शैक्षणिक साहित्य दिलं, त्यामध्ये आज अक्षरशः सर्व आदिवासी मुलं आनंदाने न्हावून निघालेली आहेत.